ओम शांती. अकरा फेब्रुवारी दोन हजार दहा ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे शिवजयंतीच्या दिवशी क्रोधरूपी अकचे फूल बापदादांना अर्पण करून दर्पण बना. बाबा म्हणतात, पूर्ण कल्पातही अशी विचित्र जयंती नाही. आज मुलं बाबांचा जन्मदिवस साजरा करायला आले आहेत आणि बापदादा मुलांचा जन्मदिवस. बाबांचा आणि मुलांचा जन्मदिवस एकच. बाबा सगळ्यांनाच जन्मदिवसाची बधाई देत आहेत. बापदादा एकटे काही करत नाहीत, म्हणून जन्म घेताच यज्ञाची रचना केली आणि यज्ञामध्ये ब्राह्मण पाहिजे, म्हणून मुलांचा जन्म बाबांबरोबरच झाला. आणि याची यादगार भक्तीमध्ये शिवरात्री साजरी करतात आणि सोबत शालिग्रामांची पण पूजा होते. अनेकानेक शालिग्रामांची पूजा होते, म्हणून ही जयंती वंडरफुल जयंती आहे. या जयंतीला हिरे तुल्य जयंती म्हणतात. म्हणून बापदादा मुलांना पदम पदम पटीने मुबारक देत आहेत. ही बापाची आणि मुलांची प्रेमापासून प्रे मनापासून प्रेमाची निशाणी आहे. बापदादांचा मुलांशी वायदा आहे, सोबत राहू आणि सोबतच जाऊ. सोबतच विश्वसेवा पण करायची आहे, उडायचे आहे आणि सोबतच राहायचे आहे. ब्रह्माबाबांच्या बरोबर विश्वात राज्य करायचे आहे. एकीकडे बाबा मुलांचे भाग्य पाहत आहेत आणि दुसरीकडे भक्तांनाही पाहत आहेत. ते अजून देवाला बोलवतच आहेत, आव्हान करत आहेत. बाबांनी पाहिले भक्तांची अनुभूती काही कमी नाही. जे जे काही मुलं करतात त्याचे सगळे त्यांनी यादगार बनवली आहे, विधीपूर्वक यादगार. तुम मुलांनी व्रत घेतले तर त्यांनीही व्रत घेतले, मुलांनी पवित्रतेचे व्रत घेतले आणि भक्तांनी एका दिवसासाठी पवित्रतेचे व्रत घेतले.
मुलांनी घेतलेल्या पवित्रतेच्या व्रतामुळे हे व्रताचे प्रारब्ध एकवीस जन्म चालेल. आताच्या एका जन्माच्या जागरणाने म्हणजेच अंधारातून प्रकाशामध्ये आले. या जागरणामुळे मुलांना एकवीस जन्म जागृत म्हणजे आत्मअभिमानी स्थितीमध्ये राहता येईल. कोणत्याच दुःख अशांतीचा अंधकार राहणार नाही. पवित्रता मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. म्हणून पवित्रता फक्त ब्रह्मचर्य नाही, पण मन, वाणी, कर्म, संबंध संपर्कातही पवित्रता. बाप दादा म्हणतात, जन्मदिवसचं गिफ्ट क्रोध मुलांकडून मिळायला पाहिजे. जर क्रोधवर विजय मिळवला तर दुसरे विकारही सहज जिंकता येतील. बाबा म्हणतात, क्रोध येण्याचे मुख्य कारण ईर्ष्या आणि व्यर्थ विचार, यामुळेही क्रोध येतो. आणि एक शब्द का, असे का झाले, असे का केले, हा का का शब्दामुळे पण क्रोध येतो. बाबा म्हणतात, शिवरात्रीला अकचे फूल वाहतात, म्हणून क्रोधरूपी अकचे फूल बापदादांना अर्पण केले तर मुलं दर्पण बनून जातील. हिंमत हारायची नाही. बापदादा कंबाईंड आहे. काहीही झाले तरी बापदादा सोबतच आहे. आणि बाबांना दिलेला क्रोध पुन्हा वापस घ्यायचा नाही. बाबा म्हणतात, ब्राह्मण मुलं पूर्वज आहेत. पूर्वज आत्मा कोणाचेही दुःख पाहू शकत नाही, म्हणून रहमची भावना ठेवायला पाहिजे.
बाबा कंबाईंड असल्यामुळे काही आले तरी बाबांना देऊन द्यायचे. बाबा म्हणतात ओम शांतीचा मंत्र शस्त्र बनवून उपयोगात आणायचा आहे. बाबा म्हणतात वेळेची वाट पाहू नका, वेळेला टीचर बनवू नका, बाप टीचर आहे. जगदंबाने दोन शब्दातच पहिला नंबर घेतला. बाबांचे म्हणणे आणि जगदंबांचे करणे असा तीव्र पुरुषार्थ केला आणि पहिला नंबर घेतला. ओम शांती.